नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिवाळा विशेष सोले भात. हिवाळा विशेष यासाठी कारण तुरीचे सोले हे हिवाळ्यातच असतात, त्यामुळे हिवाळा विशेष सोले भात किंवा खिचडी बनवणार आहे मी. त्यासाठी बघणार त्याची रेसिपी. चला तर बघूया रेसिपी. इथे एका कुकरमध्ये मी तेल घालणार आहे. थोडंसं जास्त घातलं तरी चालेल किंवा कमी घातलं तरी चालेल, काही फरक पडत नाही, कारण तुरीच्या सोल्यांची भाजी किंवा चटणी किंवा खिचडी ही खूप चवदार बनते. मी भाजीची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे माझ्या चॅनलवर. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलला तर नक्की व्हिजिट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपींचा आस्वाद घेता येईल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे मोहरी घालायची आहे. छान फुटेपर्यंत तळून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घातलेला आहे मी एक वाटी आणि नंतर 4-5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, अर्धे अर्धे तुकडे करून टाकून घेतले आहे मी. तुम्ही सुद्धा याप्रमाणेच अर्धालाच मिरच्या घालायच्या आहे, अर्धे तुकडे करून, एका मिरचीचे अर्धे तुकडे करून घालून घ्यायचे आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी कमी करून घ्यायची आहे आणि मंद आचेवर होऊ द्यायचा आहे. थोडा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे इथे कांदा थोडासा परतून झाल्यानंतर. आणि याप्रमाणे आपल्याला कांदा आपला थोडा परतून झालेला आहे, छान छान रंग बदलला आहे आपल्या कांद्याचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट घाला. माझ्या घरी थोडं स्पायसी असते त्यामुळे मी तिखट थोडं जास्तच घालते. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर माझ्या भाज्यांमध्ये नेहमी तिखट जास्तच असते. यानंतर आपण जे तुरीचे सोले आहेत ना ते घालून घ्यायचे आहे. हे सोले मी या अगोदरच सोलून घेतले होते एक वाटीभर. तुम्ही सुद्धा आपल्या तांदूळाच्या क्वांटिटीनुसार दाणे घ्यायचे आहे. आणि सर्व मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि यामध्ये सुद्धा तांदूळ जेवढे घेणार तांदूळाच्या क्वांटिटीनुसारच पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे त्या पाण्याला. इथे या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे माझं स्किप झालेला आहे मीठ घालण्याचा व्हिडिओ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. आणि धुवून घेतलेले तांदूळ त्या उकळलेल्या पाण्यात आपल्याला घालायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये. छान उकळी आलेली आहे इथे. आता आपण झाकण लावून कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे आणि आपली सोले खिचडी, सोले भात, दाण्यांचा भात हिवाळा विशेष रेडी आहे. तुम्हाला अशाच नवनवीन भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.